प्राणघातक हल्ल्यातील आरोपींना अटक करा, कमालपूर ग्रामस्थांचे पोलीस उपाधीक्षक यांना निवेदन. श्रीरामपूर तालुक्यातील कमालपूर येथे बावीस मे रोजी रात्री झालेल्या प्राणघातक हल्ल्यातील आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणी तपासी पोलीस अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहे. त्यामुळे आज दिनांक दहा रोजी कमालपूरचे माजी उपसरपंच सचिन मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना निवेदन दिले. आरोपींना अटक न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला. निवेदनात म्हटले आहे की कमालपूर येथील मनोज राजेंद्र गोरे यांच्यावर दिनांक बावीस मे रोजी रात्री हॉटेल निसर्ग येथे जेवण मागितल्याच्या कारणावरून चार गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी प्राणघातक हल्ला केला. त्यातून ते थोडक्यात बचावले असून पुन्हा त्यांना जीवे मारण्याचा प्र- आरोपी प्रयत्न करू शकतात. त्यांच्या विरोधात श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत तपासी अधिकारी यांच्याकडे चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. इतक्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्याला वीस दिवस होऊन देखील एकही आरोपीला पोलीस प्रशासनाने अटक केलेली नाहीये. आमचे गाव हे शांतताप्रिय गाव म्हणून ओळख आहे. गावास महानुभाव पंथांची काशी म्हणून ओळख आहे. तसेच शीख समुदायाचे गुरुद्वार आहे. तसेच मागासवर्गीय समाजाचे देगुमेगू मंदिर व तशातच मुस्लिम समाजाची मस्जिद पण आहे. तालुक्यातील तीर्थक्षेत्र असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर भाविक गावात येतात. त्यांना देखील या गुंडांचा त्रास मागील काही वर्षांपासून वाढलाय. अनेक गुन्ह्यांमध्ये सदर आरोपी पोलिसांना हवे असून तरीही ते मोकाट फिरते. अशा घटनांमुळे गावातील ग्रामस्थ दहशतीखाली आहोत. तर या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी बोलताना डॉक्टर शिवपूजे यांनी सदर गुन्ह्यातील आरोपींना येत्या चार ते पाच दिवसात अटक केली जाईल असे आश्वासन ग्रामस्थांना दिले. यावेळी भास्करराव मुरकुटे, उपसरपंच ललिता गोरे, सुवर्णा गोरे, राहुल वरसकार, किरण गोरे, अनिल गोरे, सुरेश गोरे, किसन मुरकुटे, संतोष मुंजाळ, दत्तात्रय शेळके, वैभव भोर, अमोल मुरकुटे, सतीश देवकर, अजित मुरकुटे, प्रणव करंजकर, सचिन गोरे, बाळासाहेब गोरे, रमेश मुरकुटे आदींसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.
या श्रीरामपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कमालपूर येथील नागरिक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी कमालपूर येथील मनोज राजेंद्र गोरे यांच्यावर एक प्राणघातक हल्ला झाला. या प्राणघातक हल्ल्याच्या त्यानुसार आम्ही बावीस तारखेला श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केला. त्यामध्ये पोलिसांनी तपास करून तपासांती तीनशे सात हा गुन्हा रजिस्टर केला आहे. त्यामध्ये आज बावीस वीस ते बावीस दिवस उलटून सुद्धा पोलीस प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची याच्यावर हालचाल नाही. संबंधित तपास अधिकारी त्यांना आम्ही वारंवार फोन केले, त्यांना विचारलं का साहेब तपास कुठपर्यंत आला आहे. तपास अधिकाऱ्यांनी फक्त याच गोष्टी सांगितल्या गेल्या की तपास चालू आहे, प्रोसेसमध्ये आहे. त्यानंतर कुठल्या प्रकारची आजपर्यंत एका आरोपीला अटक करण्यात आली नाही. त्यानुसार आम्ही आज Shrirampur D Y S P साहेब यांच्याकडे कमालपूर नागरिक येथील नागरिक आम्ही आज एक निवेदन दिले आणि त्यानुसार डी वाय एस पी साहेबांनी आम्हाला एक आश्वासित केले का पुढील तीन ते चार ते पाच दिवसात आम्ही आरोपीला या ठिकाणी अटक करू आणि आरोपी जर चार ते पाच दिवसात अटक न झाल्यास आम्ही कमालपूर येथील नागरिक हे भविष्यातील मोठं आंदोलन आम्ही छेडण्याच्या तयारीत आहोत. भविष्यात रस्ता रोको करू शकतो किंवा उपोषणाला बसू शकतो. आणि दुसरं अजून एक सांगायचं तात्पर्य का माझं एक सर्वांना एक मत असं आहे, या गुन्हेगारीचा आळा बसला पाहिजे ही शासनाला आणि पोलीस खात्याला नम्र विनंती. कमालपूर हे शांतप्रिय गाव म्हणून या जिल्ह्यात हिची ओळख आहे, शांतप्रिय गाव. मागील तीस वर्षापासून या गावात कुठल्या प्रकारची ग्रामपंचायतची निवडणूक नाही. एवढं शांतप्रिय गाव असताना आम्ही सगळे नातेसंबंधीने बांधलेलं गाव, बा बाहेर गाव येथील गावगुंड येऊन गावातील लोकांना धमकी देणे आणि मारहाण करत असतील तर ही गोष्ट आम्ही कदापि सहन करणार नाही. भविष्यकाळ हा हा वाईट असेल आणि शांतप्रिय माणसाचे ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही परीक्षा पाहत असाल त्यावेळेस तुम्हाला भविष्यात येणारा हा त्रास आणि हा शासनाला उद्या हा इशारा असेल. जय हिंद.